sope ukhane. Shri Ganesh हरतो विघ्नांच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कैलास पर्वतावर शिवपार्वतीची जोडी, रावांच्या संसारात आहे मला गोडी. लक्ष्मीनारायणाच्या जोड्याला जगात नाही तोड, रावांच्या संगतीने कडूही होते गोड. राधेसोबत श्रीकृष्णाचे नाव आहे जोडले, रावांसाठी मी माझे माहेरघर सोडले. वनवासातही रामाला साथ होती सीतेची, राव आणि माझी जोडी पक्क्या सोबतीची. मंद फुलतो चाफा सुगंध देते जाई, रावांचं नाव घेते ची आई. लालचुटूक गुलाब शुभ्र सुगंधी मोगरा, रावांचं नाव घेते वाट बघा जरा. रातराणीच्या सुगंधाने धुंद होते निशा, राव पूर्ण करतात सगळ्या इच्छा आकांक्षा. महाकालाचे स्थान उज्जैन, विश्वेश्वराचे स्थान काशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सूर्यनारायणाच्या तेजाने सारे जग उजळते, रावांचे नाव घेऊन ओटी तुमची भरते. जपतात नातेवाईक राखतात भावकी, अशा रावांची आहे मी लाडकी. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, मोरोपंतांची आर्या, रावांचं नाव घेते मी त्यांची भार्या. अमरावतीची अंबाबाई नवसाला पावते, रावांचे नाव घेऊन ओटी तुमची भरते. सप्तशृंग गडावर आईचा वास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. शब्द सुरांसोबत हवा तालाचा ठेका, रावांचं नाव घेते लक्ष देऊन ऐका. संक्रांतीच्या दिवशी बायकांचा घोळका, रावांचं नाव घेते नका करू ग गलका. जगामध्ये प्रसिद्ध आहे शकुंतलेची कहाणी, रावांमुळे मिळाल्या मला तुमच्यासारख्या मैत्रिणी. श्रीकृष्णाच्या मुकुटात मोरपीस शोभते छान, रावांचं नाव घेते राखून तुमचा मान.